अंकलेश्वर जळगाव बस क्रमांक MH 20 BL 2541 ही बस शिरपूर बस स्थानकवर आली असता या बसमध्ये अंकलेश्वर येथून एक 65 वर्षीय वृद्ध महिला अंकलेश्वर ते जळगाव असा प्रवास करीत असताना शिरपूर बसस्थानक येथे जमाल नामक पुरुष त्यांच्या परिवारात जळगाव येथे जाण्यासाठी बसमध्ये बसवण्यासाठी आला असता जमाल याने त्या बसमध्ये बसलेल्या 65 वर्षीय वृद्ध महिलेस जागेवरून उठ व माझ्या परिवारास बसू दे असे म्हणत त्या वृद्ध महिलेस धक्काबुक्की केली व गळा दाबण्याचा प्रयत्न केला. सदर बाब गाडीतील सर्व प्रवासी बघत होते. काही प्रवासी महिला यांनी जमाल याचे कृत्य गैर असल्याने त्यास आवरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने बसमधील इतर महिलांना सुद्धा धक्काबुक्की केली. एवढेच नव्हे तर बस चालक व वाहक यांनी जमाल यास समजवण्याचा प्रयत्न केला असता जमालने बस चालक व वाहक यांना देखील आरेवरची भाषा करून धक्काबुक्की केली. जमाल विरुद्ध शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे बस वाहक याने दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.